त्यांनी जाहीर केलेला आहे.
संभा खाडे आणि साई गर्जे अशी कुस्ती लागती पाहुण्यांच्या शुभ हस्ते.
संभा खाडे हात वरती कर, काजरला सरावाला. साई गर्जे हात वरती कर, भवानीनगर मध्ये सरावाला. पाहुण्यांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात होणार. ती कुस्तीला पंच कोण? अजय भाऊ.
बालासाहेब चंदेरे आखाड्यावरती आलेले.
आम्हाला अवघड आहे त्यांना फिरवतात आखाड्यात.
यशवंत भाऊ पाटील सरपंच यांच्याकडून जो पैलवान विजय होईल त्याला 1000चं बक्षीस आमच्याकडे रोख आलेलं आहे, नोंद घ्या.
कुस्ती निकालीच होणार.
हो,
चला.
भारत मधने आत्या पृथ्वीराज पाटील आत्या. हो, बरोबर आहे.
हा, चालेल म्हणजे चला कपडे काढून आकड्यावरती या. जोडीदार आलेला आहे.
बापू नेवसे उद्योजक यांच्याकडून फातिमा शेखला 500 रुपयाचं बक्षीस तुम्ही द्या. ही जरा
गरजे तुम्ही द्या. हा, फातिमा आली इथं. चला पुढचे पैलवान चला. मैदान वेळेत संपणार आहे.
अर्पिता शेंडगे हात वरती करा. अर्पिता माहिरा शेख हात वरती करा. लालासाहेब शेंडगे यांच्याकडून तिन्ही निवेदकांना 300 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद लालासाहेब.
एक कुस्त्या लाव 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 लाव.
सचिन माने कुस्ती मैदानासाठी उपस्थित, त्यांचं हार्दिक स्वागत.
प्रवीण ठवरे माईकडे. अश्विनी मोरे कुठं करते? काजळला. आशिया शेख भवानीनगर. मी
हे बघा, एक बघण्यासारखी कुस्ती. थांबा गणेशजी, थांबा जरा आता, थांबवा. कुस्त्या चांगल्या आहेत त्या, बघण्यासारख्या कुस्त्या चाललेल्या आहेत. दोन मुलींच्या कुस्त्या चाललेल्या आहेत. तिकडे एक बघण्यासारखी लहानातील महान कुस्ती चालू आहे. अंदाज घेण्याचं काम चालू आहे. दोन्ही पैलवान गरीबाघरची. एक ड्रायव्हरचा पोरगा आहे, एक पेंटरचा पोरगा आहे. नोंद घ्या सगळ्यांनी. श्रीनिवास बापू पवार उद्योगपती यांनी दत्तक घेतलेला आहे त्या संभा खाडेला. नोंद घ्या, सगळ्यांना माहिती आहे जवळ. साई गर्जे आक्रमक झालेला आहे.
आतली गर्दी कमी करा. आतले पहिला रे बाळा, आतमध्ये गर्दी करू नका कोणी. कुस्त्या फार चांगले आहेत.
अंदाज घेण्याचं काम चाललेलं आहे. भारत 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 मध्ये पृथ्वीराज मध्ये चला लोक. सोशल मीडियाच्या माध्यमातून फार मोठं नाव केलेलं आहे त्या संभाला.
प्रमोद भाऊ खोमणे
कुस्त्या पुकारल्या, 3 वेळा पुकारलेले आहेत आता.
लासुर्णे मित्र परिवार उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत. चला, खालच्या सर्व पोस्टरवरल्या कुस्त्या पुकार दिलेला आहे. चला पहिलवान पोस्टरवरली
हात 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 घ्या, हात घ्या.
कुस्ती मैदानसाठी
ओम जाधव सागर वाघमोडे चला लवकर. सोने शिंदेना कब्जा घेतलेला तिकडं.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेश निलेश भाऊ लोंढे उपस्थित झालेले, वासुंदे उपस्थित झालेले. बोला, नागेश डोंबाळे कोकरे पैलवान लावा.
हो, हनुमंताच्या पवाराचा पट्टा. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांच्या संभासाठी. वा वा वा, एक ऐतिहासिक विजय मिळवला. संभा खाडे विजय झाला. राहुल खाडेचा चिरंजीव हनुमंताच्या पवाराचा पट्टा कादरचा विजय.